साहेबांचं आजचं स्टेटमेंट ऐकून खरोखर मनाला असा खेद वाटला. खेद वाटायचं कारण असं की पवार साहेबांना या महाराष्ट्राचं जात वास्तव, समाज वास्तव आणि सामाजिक मागासलेपण अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पवार साहेब, तुम्ही कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोला ना. पवार साहेब, तुम्ही खरं तुमच्या या आव्हानाचं आम्ही स्वागत करतो, आम्ही यायला तयार आहोत. पण तुम्ही आम्ही चर्चा करून काय करणार आहोत? कारण सामाजिक मागासलेपण बाय बर्थ, जन्मानं सामाजिक मागासलेपण असणं आणि गरीब झालो म्हणून आम्हाला सामाजिक मागासलेपणाच्या यादीत टाका म्हणणं, या दोन मागण्या एकत्र कशा येऊ शकतील पवार साहेब? त्यामुळे जरांगे पाटील असतील किंवा या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सगळे आमदार असतील, पक्षप्रमुख असतील, त्यांनी मुंबईमध्ये सर्वपक्षीय बैठकीला यावं. आम्ही तिथं येत आहोत, आम्ही येऊ, पण as per constitution, as per law आणि गेल्या शेकडो वर्षामध्ये ज्या कम्युनिटींच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्याचं उत्तर आम्ही तिथं विचारू, बजेटरी तरतूद आम्ही तिथं विचारू, कायद्याच्या सभागृहामधलं प्रतिनिधित्व आम्ही तिथं विचारू, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटमध्ये class 1, class 2, class 3, class 4, judiciary या सगळ्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ज्यांचं रिप्रेझेंटेशन नाही, ज्यांना ज्यांना या शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला प्रतिनिधित्व मिळालं नाही, पंचायत राजमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही, याचं ऑडिट महाराष्ट्र शासनानं त्याचा काहीतरी एक श्वेतपत्रिका तिथं घेऊन यावी. एक राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून आम्ही शासनाला या गोष्टी वेळोवेळी मागितल्या, पण शासनानं त्या दिल्या नाहीत. आणि मग हा डेटा जर तुम्ही इथल्या महाराष्ट्रासमोर उपलब्ध करणार नसाल तर तुम्ही आरक्षणाची पॉलिसी ठरवणार कशी? त्यामुळे आमचं म्हणणं आहे चर्चा व्हावी, ॲज पर कॉन्स्टिट्यूशन चर्चा व्हावी, कायद्याच्या अँगलनं चर्चा व्हावी, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून चर्चा व्हावी, अन्यथा ओबीसी जागा होतोय आणि या महाराष्ट्रामधल्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये आमच्या या राहुट्यामध्ये, आमच्या या तंबूमध्ये, जमिनीशी समांतर असणाऱ्या तंबूमध्ये आम्ही कुणाचा उंट अथवा हत्ती घुसू देणार नाही. कारण वास्तव आणि फॅक्ट पासून तुम्ही दूर पळू नका, तुम्ही ठाम भूमिका घ्या. पवार साहेब, तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि जे बाय बर्थ जन्मानं मागासलेपणा आहे, ज्यांनी शेकडो वर्षे मागासलेपणाच्या झळा सोसलेत, त्या माणसांच्या बाजूने पवार साहेब तुम्ही बोललं पाहिजे.
तामिळनाडू. तामिळनाडू.
तमिळनाडू अपवादात्मक परिस्थिती आहे. केंद्राच्या सूचीमध्येच तमिळनाडूच्या आरक्षणाचा अंतर्भाव आहे, पण पटना हायकोर्टाने निकाल दिलाय ना, 50% वर रिझर्वेशन देता येत नाही, ओपन टू ऑल. गुणवंतांचा प्रश्न तिथं मार्गी गुणवंतांच्या प्रश्नावरती तिथं अडचण येऊ शकते. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कायद्याचं ऐका, सुप्रीम कोर्टाचं ऐका, तुम्ही स्टेट बॅकवर्ड कमिशनचं ऐका, तुम्ही सामाजिक न्यायाची धोरणं या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणत्या उद्देशासाठी आलेत याचा अभ्यास केला पाहिजे ना. मग EWS आरक्षण का?
पवार साहेबांचं आजचं स्टेटमेंट ऐकून खरोखर मनाला असा खेद वाटला. खेद वाटायचं कारण असं की पवार साहेबांना या महाराष्ट्राचं जात वास्तव, समाज वास्तव आणि सामाजिक मागासलेपण अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पवार साहेब, तुम्ही कॉन्स्टिट्यूशनची भाषा बोला ना. पवार साहेब, तुम्ही खरं तुमच्या या आव्हानाचं आम्ही स्वागत करतो, आम्ही यायला तयार आहोत. पण तुम्ही आम्ही चर्चा करून काय करणार आहोत? कारण सामाजिक मागासलेपण बाय बर्थ, जन्मानं सामाजिक मागासलेपण असणं आणि गरीब झालो म्हणून आम्हाला सामाजिक मागासलेपणाच्या यादीत टाका म्हणणं, या दोन मागण्या एकत्र कशा येऊ शकतील पवार साहेब? त्यामुळे जरांगे पाटील असतील किंवा या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहामध्ये सगळे आमदार असतील, पक्षप्रमुख असतील, त्यांनी मुंबईमध्ये सर्वपक्षीय बैठकीला यावं. आम्ही तिथं येत आहोत, आम्ही येऊ, पण as per constitution, as per law आणि गेल्या शेकडो वर्षामध्ये ज्या कम्युनिटींच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं त्याचं उत्तर आम्ही तिथं विचारू, बजेटरी तरतूद आम्ही तिथं विचारू, कायद्याच्या सभागृहामधलं प्रतिनिधित्व आम्ही तिथं विचारू, शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटमध्ये class 1, class 2, class 3, class 4, judiciary या सगळ्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं ज्यांचं रिप्रेझेंटेशन नाही, ज्यांना ज्यांना या शिक्षण आणि नोकऱ्याच्या एंट्री पॉईंटला प्रतिनिधित्व मिळालं नाही, पंचायत राजमध्ये प्रतिनिधित्व मिळालं नाही, याचं ऑडिट महाराष्ट्र शासनानं त्याचा काहीतरी एक श्वेतपत्रिका तिथं घेऊन यावी. एक राज्य मागासवर्ग आयोगाचा सदस्य म्हणून आम्ही शासनाला या गोष्टी वेळोवेळी मागितल्या, पण शासनानं त्या दिल्या नाहीत. आणि मग हा डेटा जर तुम्ही इथल्या महाराष्ट्रासमोर उपलब्ध करणार नसाल तर तुम्ही आरक्षणाची पॉलिसी ठरवणार कशी? त्यामुळे आमचं म्हणणं आहे चर्चा व्हावी, ॲज पर कॉन्स्टिट्यूशन चर्चा व्हावी, कायद्याच्या अँगलनं चर्चा व्हावी, सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून चर्चा व्हावी, अन्यथा ओबीसी जागा होतोय आणि या महाराष्ट्रामधल्या सामाजिक न्यायाच्या आरक्षणामध्ये आमच्या या राहुट्यामध्ये, आमच्या या तंबूमध्ये, जमिनीशी समांतर असणाऱ्या तंबूमध्ये आम्ही कुणाचा उंट अथवा हत्ती घुसू देणार नाही. कारण वास्तव आणि फॅक्ट पासून तुम्ही दूर पळू नका, तुम्ही ठाम भूमिका घ्या. पवार साहेब, तुमच्याकडून ही अपेक्षा आहे, तुम्ही आलं पाहिजे. आणि जे बाय बर्थ जन्मानं मागासलेपणा आहे, ज्यांनी शेकडो वर्षे मागासलेपणाच्या झळा सोसलेत, त्या माणसांच्या बाजूने पवार साहेब तुम्ही बोललं पाहिजे.
तामिळनाडू. तामिळनाडू.
तमिळनाडू अपवादात्मक परिस्थिती आहे. केंद्राच्या सूचीमध्येच तमिळनाडूच्या आरक्षणाचा अंतर्भाव आहे, पण पटना हायकोर्टाने निकाल दिलाय ना, 50%च्या वर रिझर्वेशन देता येत नाही, ओपन टू ऑल. गुणवंतांचा प्रश्न तिथं मार्गी गुणवंतांच्या प्रश्नावरती तिथं अडचण येऊ शकते. तेव्हा माझं म्हणणं असं आहे की तुम्ही कायद्याचं ऐका, सुप्रीम कोर्टाचं ऐका, तुम्ही स्टेट बॅकवर्ड कमिशनचं ऐका, तुम्ही सामाजिक न्यायाची धोरणं या कॉन्स्टिट्यूशनमध्ये कोणत्या उद्देशासाठी आलेत याचा अभ्यास केला पाहिजे ना. मग EWS आरक्षण का?
पवार साहेबांचं आजचं स्टेटमेंट ऐकून खरोखर मनाला असा, तुम्ही सामाजिक न्यायाची धोरणं.